योगदिनसाठी पुढाकार भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या 2014च्या संयुक्त राष्ट्राच्या भाषणात घेतला होता आणि संबंधित ठरावाला व्यापक जागतिक समर्थन मिळाले होते. 177 राष्ट्रांनी संयुक्त राष्ट्राच्या आमसभेत सहप्रायोजित केले होते, जेथे तो एकमताने मंजूर झाला. त्यानंतर पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस 21 जून 2015 रोजी न्यूयॉर्क, पॅरिस, बीजिंग, बँकॉक आणि नवी दिल्लीसह जगभरात यशस्वीपणे साजरा करण्यात आला होता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून योग वर्गाला सुरुवात करण्यात आली. त्याचप्रमाणे यवतमाळ येथे शुक्रवार दिनांक 21 जून रोजी पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर स्मारक समिती यवतमाळतर्फे 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळेस योग शिक्षक डॉक्टर श्याम गाडवे, संदीप खांदवे यांनी सर्वांना योगाचे धडे दिले. यावेळेस शोभा पुनसे, संगीता गायनर, कल्पना मोहोळ, लता गलाट, राजेश गायनर, राजकुमार लकडे, पवन थोटे, अंकुश गलाट, पार्थ शिंदे, निलेश चामाटे, भूमन्ना कसरेवार, देवीदास कांबळे, लक्ष्मीप्रसाद वाघमोडे, यश नेरकर, तेजस शेंडे उपस्थित होते. यावेळेस मॅक्स सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांनी योगदान दिले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी निलेश चामाटे, पवन थोटे यांनी सहकार्य केले.